41 वर्षांचा प्रेमाचा प्रवास, आई-बाबांच्या सहजीवनाचा आनंदोत्सव. आज आई-बाबांच्या सहजीवनाला 41 वर्ष पूर्ण झाली. पण हा प्रवास सोपा नव्हता. ही फक्त वर्ष नव्हती, ही होती त्यांच्या मेहनतीची, त्यागाची आणि कुटुंबासाठी झटण्याची एक सुंदर कहाणी. 1984 मध्ये आईबाबांचं लग्न झालं आणि ते पुण्यात स्थायिक झाले. गाव सोडताना त्यांचे डोळे खूप पाणावले होते, पण त्यांच्या डोळ्यांमध्ये एक स्वप्न होतं, एक चांगलं आयुष्य उभारायचं, आपल्या कुटुंबासाठी काहीतरी भव्य करायचं.
हा जो भागवत परिवाराचा उपक्रम आहे, कोण लग्न मोठं करतं, कोण वाढदिवस मोठा करतं, कोण आणखीन काय करतं, पण धार्मिकतेकडं माणसाचा कल कमी आहे. आणि धार्मिक माणसाची परीक्षा सध्या जगात कशावर होऊ लागलेली आहे की ज्याच्याकडं पैसा जास्त आहे तो फार मोठा, पण ज्याच्याकडं धार्मिकता आहे, ज्याची संस्कृती चांगली आहे आणि असा माणूस मी मोठा समजला जातो. किंवा आपल्याबरोबर कोटभर रुपये आहेत पण आपलं शरीर जर नीट नसेल, म्हणजे ते हे करण्याकरता भगवंताची कृपा पाहिजे आणि भगवंताची कृपा होण्याकरता माणसानं भक्तीचा मार्ग स्वीकारला पाहिजे.
पण पुण्यात येऊन नवीन सुरुवात करणं वाटतं तितकं सोपं नव्हतं. बाबा गावातून शहरात आले, हातात काहीच नव्हतं, शिक्षणही फार नव्हतं, पण जिद्द अफाट होती. दिवस रात्र कष्ट घेत राहिले. पहाटे लवकर उठून कामावर जायचं, दिवसभर कामं करून संध्याकाळी घरी परत यायचं आणि रिक्षा घेऊन पुन्हा रस्त्यावर उतरणं, हेच त्यांचं रोजचं आयुष्य होतं. कारण मात्र एकच, माझी मुलं चांगली शिकली पाहिजेत. आईने देखील खूप सहन केलं. नवख्या शहरात स्वतःच्या माणसांशिवाय राहणं अगदी कठीण होतं, पण तिनेही बाबांसोबत खांद्याला खांदा लावून संसार उभारला. छोटीशी खोली, कमी सुविधा, पण मन मात्र खूप मोठं होतं.
आम्ही एक वेळ गिरनारला त्यांना घेऊन गेलो होतो. 20 लोकांची आमची ट्रिप होती. तेव्हा त्या 20 लोकात विष्णू सगळ्यांना हवा असा वाटत होता आणि त्यामुळं सगळ्यांना विष्णू म्हणजे कामच करायचा सगळ्यांचं. आणि प्रत्येकानं आम्ही ज्यावेळेला ट्रिप आमची संपली त्यावेळेला विष्णूला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या.
मी जसं बाबांना बघतो ते पळतातच पळतातच पळतातच. Restless person.
पप्पांचं असं असतं, कविता तू फक्त मला काम सांग, काय करायचं कसं करायचं मी बघतो. मला कधी कधी असं टेन्शन येतं की यांना काम सांगू का नको. ते एकदा काम करायला सांगितलं तर ते पूर्णच करणार कसल्याही परिस्थितीत.
बाबांनी दिवसरात्र मेहनत करून आम्हाला चांगलं शिक्षण दिलं. एक एक पायरी आम्ही चढत गेलो आणि पाहता पाहता त्यांनी पुण्यात स्वतःचं घरही घेतलं. पण त्यासाठी किती कष्ट झाले हे फक्त आम्ही पाहिले आहेत. उन्हातानात काम करून स्वतःच्या इच्छा दडपून आमच्यासाठी स्वप्न पूर्ण केली. गाव सोडून शहरात स्थायिक झालो, पण त्या बदल्यात बाबा आणि आईंनी किती त्याग केला हे आज लक्षात येतंय. गावच्या मातीतलं माणूस शहराच्या गजबजाटात हरवलं, पण मन मात्र कधीच तिथून दूर गेलं नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा आज लग्नाचा 40वा वाढदिवस आहे. त्याबद्दलही मी त्यांचा मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देतो.
आठवण म्हणजे आम्ही 78पासून एकत्र आहे. ते बजाज ऑटोमध्ये गेले, मी महिंद्रामध्ये गेलो. बजाज ऑटोमध्ये ते परमनंट झाले. 60 वर्ष सेवा करून त्यांनी सेवानिवृत्त झाले. मी टाटा मोटरमध्ये परत जाऊन घेऊन मी सेवानिवृत्त झालेलो आहे. एक ग्रामीण भागातून शहरात जाऊन आम्ही एकत्र राहिलो. गेली 4 वर्ष एकत्र राहून एकमेकाला आधार दिला. आणि विष्णू भागवत हा अतिशय नम्र माणूस, कधी कुणाला उलटं बोलणार नाही आणि कधी कुठला राग द्वेष कधी करणार नाही, असा माणूस मला शेजार लाभला, हे माझं भाग्य समजतो. आणि संकटाच्या वेळी धावून येणारा आमचा विष्णू भागवत, त्याला लग्नाच्या लाख लाख शुभेच्छा, लग्न वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा.
त्यांच्यातला जो हा प्रेमाचा गुण आहे तो त्यांनी सगळ्यांना वाटून एक चांगली डेव्हलप फॅमिली तयार केलेली आहे. याचा आदर्श घ्यावा. आम्हाला आमचीही मुलं त्यांनी ज्या पद्धतीनं या मुलांवर संस्कार केलेत त्या पद्धतीनं आपणही याचं अनुकरण करावं असं नेहमी वाटत असतं. आजचा हा शिव आणि शक्ती पूजनाचा कार्यक्रम आहे. खरं तर मला इथं आल्यावर कळालं की आज त्यांच्या लग्नाचा पण 40वा वाढदिवस आहे. देव करो हे दाम्पत्य लग्नाच्या 100 वर्ष पूर्ण करोत.
त्यानंतर कळलं की हे नाती कशी जपायला हवीत. ती नाती जपण्यासाठी माणसानं आधी एकमेकाला हृदय द्यायला शिकलं पाहिजे. पैसा म्हणजे सर्वस्व नाही आहे. प्रेमाची नाती जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज लाखो लोक पैसे मिळवतात, पण त्यांच्या प्रेताला घरातली एकही नसतं. ही सगळ्यात वाईट आणि वाईटच गोष्ट आहे. मुलगा फॉरेनला आहे, दुबईला आहे, मस्कतला आहे, पण वडील इथं दवाखान्यामध्ये मृत्यूशय्येवर पडलेत. मुलगा म्हणतो पैसे किती पाठवू? त्या वडिलांना पैशाची गरज नसते, प्रेमाची गरज असते. आणि ते विष्णू भागवताच्याकडून शिकावं असं मला वाटतं. त्यांचा मुलगा आज इतक्या मोठ्या हुद्द्यावर आहे, पण तो आपल्या वडिलांना समोर घेतले असून कुठेही आज बाहेर जात नाही. हे खरं नातं जपायचं चाललेलं आहे.
त्यामुळेच यावर्षी आम्ही ठरवलं, बाबांची ती हरवलेली नाळ पुन्हा जोडायची. त्यांच्या 41व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना त्यांच्या गावात परत न्यायचं. तिथे जिथे त्यांचं बालपण गेलं, जिथे त्यांनी पहिल्यांदा स्वप्न पाहिली. आणि म्हणूनच आम्ही संपूर्ण कुटुंब आणि पाहुणे यांना घेऊन मल्हारपेठ कराड इथे आलो. हा वाढदिवस पुण्यात नाही तर जिथे त्यांचं हृदय आहे त्या गावात साजरा करायचा ठरवलं.
शिवशक्ती पूजनाचा जो कार्यक्रम ते सगळ्यात एक समाजामध्ये, सर्व समाजामध्ये नाविन्यपूर्ण असा कार्यक्रम सादर केलेला आहे. एक नवीन आदर्श समाजापुढे त्यांनी निर्माण केलेला आहे. या कुटुंबाबद्दल जर थोडक्यात माहिती सांगायची म्हणली तर श्री विष्णू हरी भागवत हे लहानपासूनच अतिशय प्रेमळ स्वरूपाची व्यक्ती आहे.
थोडंसंही मनामध्ये कुठलेही किलमीच नसणारा, माणसं जोडणारा माणूस. बघता बघता लग्नात 40 पार केली. त्यांच्याविषयी मला मनात खूप माझ्या मनात अभिमान आहे दोघांच्याविषयी. मी माझ्या भाचीला माझ्या बहिणीच्या समानच मानतो. त्यांना भरभरून शुभेच्छा आणि माझे आशीर्वाद. खरंच आज त्यांनी हा समारंभ जो केला लक्ष्मी नारायणाच्या रूपामध्ये, त्यांनी शिवशक्तीचं पूजन केलं. शिवशक्तीने त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. त्यांचा सतत असाच उत्कर्ष हो, त्यांची भरभराट हो, त्यांची प्रगती हो, त्यांनी आपले यशोशिखर, त्यांना आपले मंजिल पादाक्रांत करो, ही माझ्याकडून सद्भावना आणि शुभेच्छा. त्यांचा उत्कर्ष वाढोच, त्यांचं आयुष्यवर्धमान हो, त्यांना जीवेश शरदा शतम. त्यांनाही आणि ज्यांनी हा सोहळा त्यांच्या मुलांनी घडवून आणला त्या दोघांनाही उत्तम चिरायुष्य प्राप्त हो, त्यांच्या मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण हो, अशा भावना मी व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि नंतर त्यांनी पुन्हा इथे जागा घेऊन, बरं का, कमी पगार असताना सुद्धा त्यात जागा घेऊन 5-7 मित्रांनी आपली चाळीत जागा घेतली, 8 गुंठ, 8 जण दोस्त होते. त्या चाळीला त्यांनी अष्टविनायक त्यावेळी नाव केलं. लग्नानंतर त्यांनी लग्न आमची मुलगी त्याला दिली, चुलत भावाची मुलगी, आणि ते जावाई बी पुन्हा पुन्हा नंतर झाले. नंतर मुलं झाल्यानंतर वैभव आज जे आता कार्यक्रम जे घेतला त्यांच्या थोरल्या मुलानं, थोडक्यात त्याने त्यांच्या घराची चांगल्यापैकी घडी बसवली.
आई-बाबांना अश्रू अनावर झाले. ते म्हणतात, आज आमच्या सहजीवनाचा 41वा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा झाला. या सुंदर सोहळ्यासाठी आम्हा मुलांनी घेतलेली मेहनत पाहून आम्हाला खरंच खूप भरून आलंय. या वयात पुन्हा गावच्या आठवणीत हरवायला मिळालं हे आमच्यासाठी अनमोल आहे. आमच्या प्रेमाचा आणि सहजीवनाचा हा सुंदर प्रवास तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने असाच पुढे सुरू राहो.
हे कार्यक्रमाचं जे नियोजन केलं आहे ते अतिशय सुंदर असं केलेलं आहे. प्रवेश करताच आम्हाला इतका आनंद झाला की आपण एक वेगळ्या प्रकारचं एका वेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेलो आहे. त्यांच्या वडिलांनी, वैभवच्या वडिलांनी आईविषयी बोलायचं झालं <clears throat> तर अतिशय त्यांचा स्वभाव, वडिलांचा स्वभाव अतिशय गोड आहे, अतिशय सुंदर. त्यांच्या मनात इतकं दुसऱ्याबद्दल आदर, इतरांच्याबद्दल आदर आणि त्यांच्या मनात सदैव हास्य आनंद असतो. त्यांच्या आईच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या आईचा स्वभावसुद्धा अतिशय सुंदर, प्रेमळ आणि दुसऱ्यांची माणसं जमवायचा एक वेगळा अनुभव आम्हाला आला की त्यांच्या मनात कुठलंही काही नसतं की सतत माणसं आपले एकत्र असावीत, सगळ्यांना एकत्र घ्यावं, एकत्र बोलावं. त्यांच्या बोलण्यामध्ये अतिशय गोडवा आहे.
आणि हा कार्यक्रम खूप छान केला.
सर्वांना आप्तष्टांना एकत्र आणलं, त्यामुळे त्यांची भरपूर ऋणी आहे आणि त्यांना अशीच भरपूर हे मिळू दे, हीच ईश्वरचरणी सदिच्छा.
आणि जास्तीत जास्त त्यांच्याशी माझा संपर्क आला म्हणजे केरळ ट्रिपमध्ये. आणि चांगला म्हणजे त्याने आम्हाला हे केलं, ट्रीट केलं चांगलं, की असं चुलत दिराची मुलगी आणि जावई असं मला वाटलंच नाही, माझंच लेक जावई आहे असंच मला त्यांनी ट्रिपमध्ये सांभाळून घेतलं.
आणि विष्णूबद्दल जर काही सांगायचं असेल तर विष्णू हे नाही शून्यातून विश्व निर्माण केले. ग्रामीण भागातून पुण्या ठिकाणी जाऊन त्यानं सगळ्यांच्या बरोबर हेल्पिंग नेचर ठेवून कोणीही जरी पाहुणा त्यांच्याकडे आला किंवा फोन केला तर ते स्वतः रिक्षा घेऊन तिथं जात होते. आणि ते जोपर्यंत त्या माणसाचं पुण्यातलं काम होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा ते विष्णू करत होते. आणि सुनीताजी तर सेवाभाव इतका सेवाप्रवृत्ती चांगली आहे की तिथं आल्यानंतर आपल्या घरच्या माणसात, मी आपल्या घरच्या घरातच आहे, पाहुण्यांच्यात आलो आहे असं कधीच वाटलं नाही आम्हाला.
आणि भागवत कुटुंब खूप सुंदर आहे. खूप छान कुटुंब आहे हे. मुलं, सून सगळेजण खूप म्हणजे मिळून मिसळून राहतात. त्यांनी आत्ता नवीनच उद्योगामध्ये खूप छान प्रगती केली आणि इथून पुढेही त्यांची अशीच प्रगती होत राहो, हीच स्वामींचरणी प्रार्थना.
तर हा दिवस आईबाबांसाठी नव्हता, हा दिवस आमच्यासाठीही खास होता. कारण आज आम्ही त्यांच्या त्यागाचं, त्यांच्या मेहनतीचं कौतुक केलं. आज आम्ही त्यांना सांगितलं, आई बाबा, तुम्ही आम्हाला फक्त मोठं केलं नाही, तर आम्हाला जगायला शिकवलं. तुम्ही आम्हाला प्रेमाचा खरा अर्थ शिकवला. तुमच्या अथक कष्टांमुळेच आज आम्ही या टप्प्यांवर आहोत. बाबा, तुम्ही दिवस रात्र झटून आमच्यासाठी तुमचं सगळं समर्पित केलं. आई, तुम्ही आम्हाला संस्कार, प्रेम आणि माया दिलीत. तुमच्या पाठिंब्याशिवाय आम्ही काहीच नव्हतो. तुमचे ऋण शब्दांमध्ये व्यक्त करण्यासारखे नाहीतच. पण आम्ही एकच सांगतो, आम्ही कायम तुमच्या ऋणात राहू आणि आयुष्यभर तुमचा सन्मान करू. ही आठवण आमच्या हृदयात कायमची कोरली जाईल, कारण प्रेम, त्याग आणि कुटुंब हाच आयुष्याचा खरा आधार आहे.
आणि कुठल्याच अशा गोष्टी नाही की त्या कंप्लीट नाही करू शकलेले. सगळे आमचे जे इच्छा होत्या सगळ्या कंप्लीट केलेल्या आहेत. आणि संस्कार तर होतेच आईचे. आणि आईच्या बाबतीत जास्त म्हणायला गेलं की पाहुणचार करणं किंवा काय या गोष्टी तिला मनापासून करायला फार आवडतात. पप्पांचा पण सेम स्वभाव आहे. आणि पब्लिक म्हणजे काय म्हणतात त्याला, सोशल खूप आहेत तसे पप्पा बघायला गेलं तर. समाजामध्ये खूप त्यांचं उठणं बसणं आहे.
आणि सांगायचं तर अगदी सासू-सासरे आपण म्हणतो, पण सासू-सासऱ्यांपेक्षा आईवडिलांसारखे खूप जास्त आहेत ते. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे काय म्हणतात त्याला, पैसा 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 म्हणण्यापेक्षा त्यांना माणसं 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 पाहिजे. खूप माणसं त्यांनी जमवली आणि त्यांच्याकडनं म्हणजे त्यांना तेच हवं असतं, बाकी काहीच नको असतं. प्रत्येक कार्यक्रमात त्यांना माणसं हवी असतात, प्रत्येक कार्यक्रमात त्यांना सहभागी व्हायचं पण असतं. माणसांबरोबर त्यांचं येणं जाणं खूप आहे. माणसं जास्त म्हणजे जोडली पण आहेत आणि अजून त्यांची तो तो जो गोतावळा आहे तो वाढतच जातो. अजूनही म्हणजे एवढी वर्ष आमच्या लग्नाला झाली, पण मला पण पूर्णपणे त्यांचा गोतावळा अजूनही समजलेला नाही. अगदी फ्रँकली सांगायचं तर एवढा मोठा गोतावळा आहे यांचा.
कारण पप्पांबरोबर <chuckles> 40 वर्ष पूर्ण करणं म्हणजे <chuckles> थोडी टफ गोष्ट आहे. आमचं कसं असायचं, स्कूल असायचं, शाळा असायचं, कॉलेज असायचं, पण आई कंटिन्युअस बाबांबरोबर असायची. त्यामुळं हा सगळा विषय आईना बाबांच्या सगळ्या चांगल्या सवयी आईला माहिती आहेत. बाबांचे आणि आईचे बरेचसे चांगले गुण माझ्यात उतरलेत. म्हणजे की पूर्ण वेळ देऊन प्रत्येक कामाला डेडिकेशननी बघणं आणि या खूप आम्हाला पुढे गेल्यानंतर आता ह्या गोष्टी खूप समजायला लागल्या आहेत, की जसं आम्ही लोकांच्यात बसतो, उठतो, बोलतो लोकांशी, त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी समजतात, कळून येतात आणि त्यांचेच संस्कार आम्हाला इथंपर्यंत घेऊन आलेत.
आणि जर माझ्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर आईने जो मला सपोर्ट केलेला आहे की एका <clears throat> business वुमनला किंवा जॉब करणाऱ्या मुलींना जी घरातनं सपोर्टची गरज असते ती माझ्या घरात आहे.
आई बाबा, तुम्ही आम्हाला जे दिलंयत ना, त्यासाठी आम्ही तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि खूप खूप प्रेम करतो.